जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडगावकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर साईअमृत पेट्रोलियम पंपासमोर पडले मोठे खड्डे, प्रशासन झोपेत. संगमनेर तालुक्यातील खांडगावकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर संगमनेर खुर्द शिवारातील साईअमृत पेट्रोलियम पंपासमोर मोठे जीवघेणे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागत आहे. या मार्गावरून दिवस रात्र वाहतूक सुरू असते. खड्डे चुकविण्याच्या नादात किरकोळ अपघात होत असून यामध्ये वाहनधारक जखमी होत आहेत. तसेच पडलेल्या खड्ड्यांमधून मार्ग काढताना व खड्डे चुकविताना मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मार्गे नोकरी करणारे व्यावसायिक, मजूर, शेतकरी, विद्यार्थी येथून ये जा करतात. त्यांना जीव मुठीत धरून चालावे लागत आहे. संबंधित विभाग झोपेचे सोंग घेऊन याकडे डोळेझाक करीत आहे. पडलेले खड्डे केव्हा भरणार असा सवाल या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक व्यक्त करीत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर समस्याकडे तातडीने लक्ष देऊन जीवघेणे खड्डे तात्काळ बुजवावे अशी नागरिक व वाहन चालकांमधून मागणी केली जात आहे. सलीम शेख प्रतिनिधी हुसैन पटेल.
मी संगमनेर खुर्दमधील राहणारा, वैदवाडी वस्तीवरील राहणारा संजय रामनाथ राक्षे. तर इथं जे पंपासमोर, इथं समोर पंप आहे आणि जाता येता लोकांना खूप त्रास होत असल्यामुळे हे खड्डे मोठमोठाले झालेले आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे. हे खड्डे आणि श्रावण मास चालू असताना लोकांना रात्रीचे येणे जाणे चालू असतात. कोणी रात्रीचं खड्ड्यात पडतं, कोणी शाळेतले मुलं असतात, अचानक पडू शकतात. तर शासनाने याच्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हे खड्डे हे करावे आणि ज्यांनी कोणामुळं खड्डे झाले असेल किंवा कोणत्या पाईपलाईनीमुळं खड्डे झाले असेल किंवा कशामुळं झाले असेल तर त्यांच्यावरती कारवाई करून लवकरात लवकर शासनाने ते योग्य ते खड्ड्यांचे विल्हेवाट लावावे आणि खड्डे बुजवून द्यावे शासनाने एवढे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.